नमस्कार सगळ्यांना, हॅपी होली. तर होळी असल्यामुळे आज पुरण म्हणजे पुरणाचा स्वयंपाक बनवायचा होता. तर त्या अगोदर डाळ भिजू घातली होती. मी अर्धा तास अगोदर डाळ भिजू घातली. म्हणजे डाळ छान अशी भिजू घातली की पोळ्या पण छान होतात आणि पटकन डाळ शिजली जाते, जास्त वेळ पण लागत नाही डाळ शिजायला. तर अगोदर डाळ भिजाय घातली होती. त्यानंतर कुकरला लावण्यासाठी थोडंसं पाणी टाकलं. त्यात जे काय डाळ सोबत पाणी होतं ते डाळ आणि पाणी मिक्स केलं. त्यात हळद टाकली, तेल टाकलं आणि ते कुकरला लावलं. आणि त्यानंतर एका साईडला खोबरं आणि लसूण कोथिंबीरचं वाटण करायला घेतलं होतं. तर ते वाटण करून घेतलं. लाईट जात होती सारखी, त्यामुळं मला अगोदर वाटण करावं लागलं. तर सर्वात अगोदर वाटण करून घेतलं आमटीसाठी. आणि इकडे कणिक मळायला घेतली होती मी. सर्वात अगोदर कणिक मळून घेतली, डाळ लावली आहे, वाटण केलं आणि नंतर कणिक मळायला घेतली होती. तर मीडियम अशी बघू शकता तुम्ही, जास्त पातळ नाही, तर मीडियम कणिक मळून घेतली होती, जेणेकरून पोळ्यासुद्धा छान याव्या त्यासाठी. आणि कणिक मळून घेतली आणि भिजण्यासाठी झाकून ठेवली होती थोड्या वेळ भिजत घालण्यासाठी. आणि कणिक भिजू घातली त्यानंतर मळून. आणि इकडल्या साईडला आपली डाळ पण छान शिजली होती. तर एकदम बारीक अशी डाळ शिजली होती. आणि जे डाळ शिजली होती ना, ते आमटीसाठी मला थोडंसं पाणी काढायचं होतं, डाळ आणि पाणी. तर एका चाळणीमध्ये ते जे काही शिजलेली डाळ होती ती डाळ टाकली आणि सगळं पाणी आमटीलासाठी खाली पातेल्यामध्ये पडत होतं. आणि बघू शकता तुम्ही, एकदम अशी सहज मी डाळ हटून घेत होती. मला पुरणाच्या चाळणीची सुद्धा गरज लागली नाही आणि मिक्सरमध्ये सुद्धा वाटायची गरज लागली नाही. बघू शकता एकदम हलक्या हाताने मी अशी डाळ ती हटून घेत होते, फेटून घेत होते. तर एकदम लवकर अशी डाळ फेटून झाली सगळी. ह्याचं म्हणजे हे सगळं ना, आपण जर अगोदर डाळ भिजू घातली तर लवकर डाळ पण मऊ शिजते आणि लवकर तयार होते. तर अशा प्रकारे मी डाळ पण पूर्ण आमटीसाठी हटून घेतली आणि त्यानंतर आमटीची तयारी करायला घेतली. तर तेल तापाय ठेवलं होतं, त्यात जिरी टाकली 2 चमचे आणि जिरी छान तळी गेली होती. तर त्यामध्ये जे काय वाटण केलं होतं खोबऱ्याचं ते वाटण टाकलं. थोडासा बाहेरचा आवाज येत असेल, आज ती होळी असल्यामुळे मुलांना बाहेर पाणी वगैरे खेळत आहे, त्यामुळे थोडाफार आवाज येत असेल. तर थोडंसं तिखट टाकलं त्याच्यामध्ये, जे काही घरातले मसाले होते, घरगुती मसाला, काळं तिखट सगळं टाकलं आणि त्यानंतर पाणी टाकून आमटी पण तयार झाली.
आणि ह्याची आमटी ना खूप छान लागते भाताबरा वगैरे, मला तर खूप आवडते. तर मी जास्त बनवली होती थोडीशी. आणि पातळ जेवढी आपण आमटी बनवू ना, मीडियम अशी बनवली होती, जास्त घट्ट पण नव्हती आणि पातळ पण नव्हती बनवली. तर बघू शकता तुम्ही आमटी पण तयार झाली आणि त्याला कटसुद्धा किती छान आला आहे आमटीला, तरीसुद्धा किती भारी आलेली. आणि नंतर थोडंसं मीठ टाकलं वरनं, चवीनुसार मीठ टाकलं आणि कोथिंबीर टाकून छान असं त्याला 1-2 मिनटं उकळी येऊ दिली. तर अशा प्रकारे तुम्ही जर स्वयंपाक केला ना लवकर होतो आणि वेळ पण वाचतो आणि जास्त गॅस पण वाया जात नाही. तर अगोदर मी डाळ भिजू घातली होती, त्यानंतर कणिक मळून घेतलं आणि आमटीची तयारी करायला घेतली. तर मला काहीच वाटलं नाही, एका तासामध्ये माझा सगळा स्वयंपाक झाला होता पुरणाचा. खूप म्हणजे नवीन बायका असतात ना त्यांना स्वयंपाक पुरणाचा म्हटलं ना खूप असं हे होतं, अवघड वाटतं. पण सुरुवातीला जर आपण अगोदर थोडीफार तयारी करायला घेतली ना तर काय वाटत नाही स्वयंपाक करायला पुरणाचा सुद्धा. आणि मग त्यानंतर ना थोडासा गूळ घेतला होता चटका देण्यासाठी, त्या जे काही पुरणासाठी डाळ तयार करायची होती पोळ्यासाठी ना त्यासाठी गूळ असा चाकूने थोडासा कट करून घेतला. आणि त्यानंतर जी काही डाळ होती आपली उरलेली पोळ्यांसाठी ती डाळ कढईत टाकली. आणि त्यानंतर डाळ पण छान अशी कढईमध्ये टाकून घेतली आणि वरनं थोडासा जे काही मगाशी चाकूने गूळ असा काढून घेतला होता ना तो पण त्यात टाकून दिला. आणि थोडंसं सारण जे होतं ते पातळ झालं होतं, गुळाचं थोडंसं पाणी झाल्यामुळं ते सारण पातळ झालं होतं, पण नंतर घट झालं. तर छान असं घट होईपर्यंत त्याला चटका दिला. आणि पुरण ना 2 ते 3 दिवस टिकतं, तर त्याला जास्त वेळ आपण असं चटका दिला, गरम केलं ना तर 2 ते 3 दिवस सहज पुरण टिकतं. तर मी 2 दिवस म्हणजे आज आणि उद्या या मापानं मी डाळ घातली होती आणि छान असं पुरण पण चटका दिलता त्याला. आणि त्यानंतर वरनं बडीशेप आणि विलायचीचं पावडर बनवून घेतली होती, ते पावडर पण त्यात टाकली. आम्हाला जास्त विलायची आणि बडीशेपची पावडर टाकलेलं पुरण आवडतं किंवा पोळ्या आवडतात, तर मी जास्तच ते पावडर टाकली होती त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा एकदा करून बघा, लवकर होतं पुरण आणि पोळ्यासुद्धा आपल्या एकदम मऊ लुसलुशीत छान बनतात. तर मी थोडीशी अजून आगाव जे काय पावडर विलायची आणि बडीशेपची होती ते टाकली आणि त्यानंतर छान असं ते चटका देण्यासाठी त्याला परतू दिलं, पुरण पूर्णपणे गरम होऊ दिलं.
पुरण छान परतू दिलं होतं त्या आणि त्यानंतर मग पापड तळायला घेतले. तर पापड पण तळून घेतले होते. माझा खूप लवकर झालता पुरणाचा स्वयंपाक, 1 तासामध्ये कंप्लीट झालता. तर बघू शकताय तुम्ही, छान असं पापड पण तळून घेतले. अशा प्रकारे जर स्वयंपाक केला ना पद्धतशीर तर लवकर होतो. आणि मग त्यानंतर पोळ्याची तयारी करायला घेतली. तर थोडंसं कणिक घेतलं, जास्त नव्हतं घेतलं आणि त्यात पुरण जास्त घातलं आणि नंतर पोळी लाटून घेऊन बघू शकता तुम्ही असं तव्यावर छान पोळी पण तयार झाली होती. मी तूप लावलं होतं, तुम्ही तेल किंवा तूप दोन्ही पण लावून भाजू शकता. तर मी तूप लावून अशी पोळी छान भाजून घेतली होती ती. तर अशा प्रकारे पुरणाचा स्वयंपाक माझा पूर्ण तयार झाला होता. तर तुम्हाला एक जे काय आमटी, दूध, नंतर पोळी, भात हे सगळं तयार झालं होतं. आधीच्या पप्पांना मी जेवाय वाढलं होतं. तर तुम्हाला पुरणाचा स्वयंपाक कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटू असे नवीन व्हिडिओमध्ये. तो.